नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कुंभ राशी 23 फेब्रुवारीनंतर तुमच्या आयुष्यामध्ये अशा कोणत्या घटना घडणार आहेत आणि 23 फेब्रुवारी ते 20 मार्च तुमच्यासाठी अशा काही 3 घटना आहेत ज्याकडे दुर्लक्ष करू नका, नाहीतर पश्चाताप होईल. आणि तुमच्या आयुष्यामध्ये याच काळात 5 असे मोठे चमत्कार घडणार आहेत, ते तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे असणार आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, व्हिडिओ अजिबात चुकवू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, 23 फेब्रुवारी 2026 हा दिवस तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या चमत्काराची नांदी ठरणार आहे. तुमच्या राशीत खूप मोठा बदल होणार आहे. सूक्ष्म निरीक्षणात असे दिसून आले आहे की जरी तुमच्यासमोर वादळ दिसत असलं तरी त्या वादळाच्या पोटात तुमच्यासाठी अफाट संपत्ती आणि यशाचा खजिना दडलेला आहे. ही वेळ घाबरून जाण्याची नाही, तर स्वतःला सिद्ध करण्याची आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या राशीवर ओढवलेले हे संकट केवळ मानसिक नसून ते तुमच्या सामाजिक आणि कौटुंबिक अस्तित्वावर थेट घाला घालणारे आहे. या भविष्यवाणीनुसार तुमच्या राशीत होणारा हा अंगारक योग तुमच्या जवळच्या माणसांनीच तुमचे शत्रू बनवणार आहे. ज्याच्यावर तुम्ही आयुष्यभर विश्वास ठेवला होता तेच लोक या काळात तुमच्या विरोधात मोठं षडयंत्र रचताना दिसतील. तुमच्या कुंडलीतील हा काळ असा आहे की जिथं तुमची बुद्धी भ्रष्ट होण्याची दाट शक्यता आहे. तुमची एक छोटीशी चूक किंवा संतापाच्या भरात घेतलेला एक निर्णय तुम्हाला कोर्ट कचेरीच्या फेऱ्यात किंवा मोठ्या आर्थिक अडथळ्यामध्ये अडकू शकतो. पण या अंधारामागे एक भयानक रहस्य दडले आहे. हे संकट तुम्हाला संपवण्यासाठी आले आहे की तुमच्यातील सुप्त शक्तीला जागे करण्यासाठी? तर जाणून घेण्यासाठी तुमच्यासाठी हे खूप महत्त्वाचं ठरणार आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, इतक्या भीषण संकटाच्या छायेत तुमच्यासाठी एक अत्यंत सकारात्मक आणि दैवी आशेचा किरणही शोधून काढला आहे. जरी विनाशाचा केंद्रबिंदू तुमची रास असली तरी या संघर्षातून तुम्हाला सुलाखून निघणारा मित्रांनो भविष्यात योग पुरुष म्हणून ओळखलं जाणार आहे. जर तुम्ही 23 फेब्रुवारीच्या त्या निर्णायक रात्री सांगितलेले मौन आणि नामस्मरणाचा मार्ग अवलंबला तर मंगळाची तीच विनाशाची शक्ती तुमच्यासाठी राजयोग घेऊन येईल. तुमच्या राशीत होणारा हा बदल तुमच्या जीवनातील जुन्या टाकाऊ आणि नकारात्मक माणसांना कायमचे लांब फेकून देईल, ज्यामुळे तुमच्या प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. सुचवलेल्या हनुमानजीचा ब्रह्मास्त्र उपाय तुमच्यासाठी या काळात ढाल बनून उभा राहणार आहे, ज्यामुळे तुम्ही या महासंकटावर मात करून 2026च्या अखेरीस अफाट समृद्धीचे धन प्राप्त कराल. तर बजरंगबलीचा आशीर्वाद कायम राहण्यासाठी तुमच्यासाठी जय बजरंगबलीची कृपा ठेवा.
कृपा ठेवा आणि सर्व संकट दूर करा असे लिहा. कमेंट करून नक्की लिहा. हनुमानाचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, 23 फेब्रुवारी 2026 रोजी मंगळ तुमच्या स्वतःच्या राशीत प्रवेश करत आहे आणि जिथं आधीच बसलेल्या राहूची त्याची युती होत आहे. तुमच्याच घरात तयार होणारा हा अंगारक योग एक शांत समुद्रात येणाऱ्या सुनामीसारखा असणार आहे. ही ग्रहस्थिती तुमच्या राशीत एक प्रकारची विचित्र अवस्था आणि संताप निर्माण करू शकते. तुम्हाला वाटू शकतं की सर्व काही तुमच्या विरुद्ध जात आहे आणि तुमचे जवळचे लोकच तुम्हाला समजावून घेण्यास तयार नाहीत. तर या काळात तुमच्या मनावर नकारात्मकतेचे सावट दाटून येईल, ज्यामुळे तुम्ही काही चुकीचं पाऊल उचलण्याची शक्यता आहे. परंतु सावधान, हा केवळ एक मोठ्या परिवर्तनाचा पूर्वार्ध आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, या ग्रहाच्या संघर्षाचा थेट परिणाम तुमच्या आरोग्यावर आणि तुमच्या कार्यक्षमतेवर होणार आहे. या काळात तुमच्या शत्रूच्या हालचाली तीव्र होतील आणि ते तुमच्या प्रतिमेला तडा देण्याचा प्रयत्न करतील. कामाच्या ठिकाणी विनाकारण वाद ओढवून घेतील, कारण तुमच्याच राशीत असलेला राहू तुमची मतं भ्रष्टी करण्याचा प्रयत्न करेल. ही ती वेळ आहे जेव्हा तुम्हाला वास्तवापेक्षा भ्रम जास्त सत्य वाटू लागेल. तुमच्या वर्षानुवर्षांची मेहनत एका क्षणात धोक्यात येऊ शकते. या भीषण अंधाराने असा एक गुप्त मार्ग दिला आहे जो तुम्हाला संकटाच्या चक्रव्यूहातून बाहेर काढण्यासाठी पुरेसा आहे. कुंभ राशीच्या मित्रांनो, इतक्या कठीण परिस्थितीचा उल्लेख केल्यानंतरही एक अत्यंत सकारात्मक आणि आशेचा खुलासा केला आहे की मंगळ आणि राहूची ही युती जरी संघर्ष निर्माण करणारी असली तरी तुमच्यासाठी सुप्त गुणांना आणि धैर्याला जागे करण्यासाठी आलेली आहे. या काळात जो मित्र शांत राहील त्याला अचानक काही संधी मिळतील ज्याने त्याचं पूर्ण आयुष्यच बदलून जाईल. शत्रू जरी चाल रचत असेल तरी हनुमंताच्या कृपेने त्याचे डावपेच त्याच्यावर उलटणार आहेत आणि त्यातून तुमचा विजय होणार आहे. या संघर्षाच्या शेवटी तुमच्यासाठी अखंड लक्ष्मी योगाची दारे उघडणार आहेत. ही संकट तुम्हाला संपवण्यासाठी नाही, तर तुम्हाला अधिक शक्तिशाली बनवण्यासाठी आलेली आहेत. कुंभ राशीच्या मित्रांनो, आयुष्यात नक्कीच कोणता विश्वासघात लपलेला आहे? तर तुमच्या घरातील ती कोणती दिशा आहे जिथं 23 फेब्रुवारीला दिवा लावल्याने संकटे टळणार आहेत? जो तुम्हाला पैशाचा पाऊस पडण्याची संधी ओळखू करून देईल. हे सर्व आपण बघणार आहोत. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, 23 फेब्रुवारीला तुमच्या राशीत निर्माण होणारा अंगारक योग तुमच्या नात्यात आणि विश्वासाची कठीण परीक्षा घेणार आहे. या काळात तुमच्या कुंडलीत एक अत्यंत रहस्यमय विश्वासघात योग सक्रिय होत आहे. गुरुजींनी इशारा दिला आहे की जी व्यक्ती तुमच्या जवळ खूप आहे, जिला तुमच्या सर्व गुप्त गोष्टी माहीत आहे, तीच व्यक्ती तुमच्या विरोधात कारस्थान रचण्यात शक्यता 90% आहे. तुमच्या घरातील सुखशांतीला कोणाची नजर लागली असून 23 फेब्रुवारीच्या रात्री तुम्हाला तुमच्याच घरात अस्वस्थ वाटू लागेल. पण हा केवळ एक अडथळा आहे, कारण या वादळाच्या मागे तुमच्या भाग्योदयाचं एक मोठं गुपित दडलेलं असणार आहे.
तर कुंभ राशीच्या मित्रांनो, आर्थिक बाबतीत एक अत्यंत धक्कादायक खुलासा केला आहे की तुमच्या राशीतील राहू तुम्हाला भ्रमात टाकणार आहे आणि चुकीच्या ठिकाणी मोठी गुंतवणूक करायला भाग पाडू शकतो, ज्यामुळे तुमचं मोठं नुकसान होण्याची भीती आहे. या काळात जुने वाद उकरून काढले जातील आणि तुम्हाला मानसिकदृष्ट्या कमकुवत करण्याचा प्रयत्न केला जाईल. शत्रू तुमच्याच पावलावर पाऊल ठेवत आहेत हे विसरू नका. मात्र एक अत्यंत सकारात्मक बाजू अशी सांगितली आहे की हे संकट तुमच्या आयुष्यातील दूर करण्यासाठी खोट्या माणसांना दूर करण्यासाठी आले आहे, जे तुमच्या प्रगतीतील खरे अडथळे होते. ही माणसे दूर होताच तुमच्या प्रगतीला मार्ग मोकळा होणार आहे. आणि कुंभ राशीच्या मित्रांनो, इतक्या भीषण ग्रहाच्या युतीमध्ये तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी देत आहे की मंगळाची शक्ती जेव्हा तुमच्या राशीत राहूशी टक्कर होईल तेव्हा एक असा योग निर्माण होईल तो जो तुम्हाला अचानक धनलाभाकडे नेईल. जर तुम्ही या काळात स्वतःचा राग नियंत्रित केला तर रखडलेली सरकारी कामे किंवा अडकलेला पैसा अनपेक्षित परत मिळतील. 23 फेब्रुवारीच्या रात्री जर तुम्हाला तुमच्या घरात ईशान्य कोपऱ्यात एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि या सर्व नकारात्मक शक्तीचे रूपांतर तुमच्या यशात होणार आहे. कुंभ राशीच्या मित्रांनो, 23 फेब्रुवारीच्या त्या रात्री जेव्हा मंगळ आणि राहूचा मिलाप तुमच्या राशीत होईल तेव्हा तुमच्या जीवनात एक अत्यंत रहस्यमय कर्माचा हिशोब पूर्ण होण्यास सुरुवात होईल. काही संकेत दिले असे आहेत की या काळात तुम्हाला अशा काही जुन्या चुकांची किंमत मोजावी लागू शकते ज्या तुम्ही कधीतरी नकळत केल्या होत्या. तुमच्या झोपेत व्यत्यय येत होत्या किंवा भयानक स्वप्न पडत होती. हे या ग्रहाच्या संघर्षाचे लक्षण आहे. तुमच्या राशीत असलेल्या या पाशवी योग तुमच्या धैर्याचा इतकी परीक्षा घेईल की तुम्हाला सर्व काही सोडून द्यावेसे वाटेल. पण सावधान, हीच ती वेळ आहे जिथं निसर्ग तुम्हाला मोठ्या जबाबदारीसाठी घासून तयार करत आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, आर्थिक आणि व्यावसायिक आघाडीवर एक गुपित उघड होणार आहे. तुमच्या आजूबाजूला अशी काही माणसे आहेत जी तुमच्या प्रगतीवर जळतात आणि तुमच्या कामात खोडा घालण्याचा गुप्त शक्तीचा किंवा षडयंत्राचा वापर करत आहेत. जर 23 फेब्रुवारीच्या रात्री तुमच्या संपत्तीवर आणि तुमच्या तिजोरीच्या तिजोरीवर संकट येण्याची शक्यता आहे. अत्यंत पॉझिटिव्ह गोष्ट सांगितली आहे की मंगळाचा हा प्रखर प्रभाव तुमच्यातील नेतृत्व गुण इतक्या प्रभावपणे बाहेर काढणार आहे की तुमचे विरोधक स्वतःच नमते घेतील आणि याच काळातील तुमची वाणी इतकी प्रभावी होईल की तुम्ही अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही केवळ बोलून साध्य करणार आहात. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, या संकटाच्या चक्रव्यूहातून बाहेर पडण्यासाठी एक दैवी वरदान तुमच्यासाठी शोधून काढले आहे. 23 फेब्रुवारीच्या दिवशी जर तुम्ही एखाद्या हनुमंताच्या मंदिरात जाऊन लाल रंगाचा ध्वज अर्पण केला तर तुमच्या राशीतील अंगारक योगाची तीव्रता पूर्णपणे नष्ट होईल. आणि ज्या मित्रांना या काळात हनुमंतांच्या चरणी शरणागती पत्करायची असेल त्यांनी विनाशाची जागी अफाट समृद्धी लाभणार आहे. जुन्या रखडलेल्या जमिनीच्या व्यवहारातून किंवा कोर्टाच्या कामातून अचानक तुमच्या बाजूने निकाल लागण्याची प्रबळ योग तयार होत आहे. हा काळ तुम्हाला रडवण्यासाठी नाही तर तुमच्या आयुष्यातील सुवर्ण योगाची मुहूर्तमेढ रोवण्यासाठी आलेला आहे.
आणि तुमचा हाच काळ तुमच्या संयमाचा अंत पाहणारा देखील ठरणार आहे. तुमच्या राशीत 5 ग्रहांची जी महायुती होणार आहे ती तुमच्या आरोग्यावर आणि मानसिक शांततेवर थेट हल्ला चढवणार आहे. एक अत्यंत गुप्त इशारा दिला आहे की या काळात तुम्हाला भास होऊ शकतो किंवा विनाकारण भीती वाटू शकते. तुमच्या घरातील एखादा व्यक्ती तुमच्याशी अचानक विचित्र वागायला लागेल, ज्यामुळे तुम्हाला मानसिक क्लेश होतील. ही ग्रहस्थिती तुमच्या राशीत अस्वस्थता वणवा पेटवण्यासाठी सज्ज झाली आहे. पण सावधान, हा वणवा तुमच्या आयुष्यातील संकटांना जाळून टाकण्यासाठी आहे की तुम्हाला हे सर्वस्वी तुमच्यावर अवलंबून एका निर्णयावर अवलंबून असणार आहे. म्हणून कुंभ राशीच्या मित्रांनो, कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका, अगदी तुमच्या जवळच्या सहकाऱ्यांवरही नाही. कारण या काळात राहू तुमच्या बुद्धीला भ्रमित करून तुमच्याकडून मोठी चूक घडवून आणण्याची शक्यता आहे. एक अत्यंत सकारात्मक रहस्य असे सांगितले आहे की जर तुम्ही या काळात स्वतःला शांत ठेवले तरच हा राहू तुम्हाला अशा काही गुप्त माहिती मिळवून देईल ज्याचा वापर तुम्ही करून तुमच्या शत्रूचा कायमचा नायनाट करू शकता. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, इतक्या भयानक संकटाच्या गर्दीतही तुमच्यासाठी एक कुबेराचा आशीर्वाद दिसत आहे. कारण 23 फेब्रुवारीच्या त्या निर्णायक रात्रीनंतर तुमच्या आयुष्यात बजरंगबली साक्षात चमत्कार घडवणार आहे. तुमच्या कष्टाचं फळ मिळण्याची वेळ आता जवळ आली आहे. ज्या कामासाठी तुम्ही अनेक वर्ष झटत होता त्या कामाला अचानक गती मिळणार आहे आणि समाजातील प्रतिष्ठित लोकांकडून तुम्हाला मदतीचा हात मिळणार आहे. 23 फेब्रुवारीला सूर्यास्ताच्या वेळी हनुमान चालिसाचे पठण करा. हे ते तुमच्यासाठी सुवर्ण कवच ठरणार आहे. या उपायामुळे तुमचे दुर्दैव सौभाग्यात बदलून जाईल आणि आयुष्यात आनंदाची नवीन पहाट उजाडणार आहे, ज्याचा अंतिम खुलासा कुंभ राशीच्या मित्रांनो वर्तवलेला या महाभविष्यवाणीचा हा टप्पा आहे, जिथं 23 फेब्रुवारीच्या त्या काळरात्रीत सर्वात मोठा सस्पेन्स आणि तुमच्या विजयाचे अंतिम रहस्य उलगडणार आहे. तर 23 फेब्रुवारीच्या मध्यरात्री जेव्हा ग्रहाचा हा महाविस्फोट तुमच्या राशीत होईल तेव्हा तो तुमच्या आयुष्यातील एका मोठ्या शापाचा अंत ठरणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून तुमच्या प्रगतीत जो अदृश्य अडथळा येत होता तो या दिवशी कायमचा भस्म होणार आहे. आणि ही वेळ घाबरण्याची नाही, तर तुम्हाला आयुष्यातील नव्या पर्वाचे स्वागत करण्यासाठी आहे. कारण तुमच्या राशीत आता साक्षात विधाता नशिबाचे नवीन पान लिहिणार आहे. आणि कुंभ राशी 23 फेब्रुवारीच्या या रात्री तुमच्यासाठी एक मोठं गुपित उघड केलं आहे की 23 फेब्रुवारीच्या रात्री बरोबर 2:10 तुमच्या कुंडलीत अमृत सिद्धियोगचा सूक्ष्म अंश सक्रिय होणार असून या एका विशिष्ट क्षणी जर तुम्हाला मनात कोणतीही एक इच्छा तुमच्या राशीत अंगारक योगाचं रूपांतर होईल आणि आयुष्यातील गरिबी, आजारपण आणि शत्रूंचा नायनाट होण्याची सुरुवात होईल या क्षणापासून होणार आहे. तर हा तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा टर्निंग पॉईंट ठरणार आहे, ज्याने तुमची येणारी अनेक वर्ष सुखात जाणार आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, या संपूर्ण प्रवास तुमच्यासाठी एक अत्यंत आनंदाचा आणि सकारात्मक बातमीचा केला आहे की 23 फेब्रुवारीच्या या महासंक्रमणानंतर मकर राशीप्रमाणे तुमच्यासाठीही राजयोग पूर्णपणे सक्रिय होत आहे. तर ज्या कुंभ राशीच्या मित्रांनो, तुमच्यासाठी गुड न्यूज देखील मिळणार आहे आणि ज्यांच्या घरात आनंदाचे पाणी भरणार आहे, कारण साक्षात लक्ष्मी त्या घरात वास करणार आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, हे होते तुमचे राशी भविष्य, ज्या राशी भविष्यामध्ये तुम्हाला राजासारखे ऐश्वर मिळवून देणार आहे. तर त्यासाठी तुम्ही कमेंट करायला विसरू नका, तुमचे हे राशी भविष्य खरे आहे का नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशा नवीन पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.